जय भीम. दिग्दर्शक, निर्माते, लेखक महेश बनसोडे यांनी अतिशय उत्तम फिल्म बनवलेली आहे हल्लाबोल. आणि हा हल्लाबोल चित्रपट मराठी आहे आणि नामदेव ढसाळ साहेब यांच्या कवितेवरती आधारित आहे. आणि ज्यावेळी महेश बनसोडे त्यांची टीम सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्याकडे परवानगी मागण्यासाठी गेले, सर्टिफिकेट मागण्यासाठी गेले या फिल्मसाठी, तेथील अधिकारी म्हणतात की "Who is this Namdev Dhasal? कोण आहेत नामदेव ढसाळ? यांना आम्ही ओळखत नाही आणि यांच्या ज्या कविता आहेत त्या फिल्ममधून काढून टाका, अन्यथा तुमच्या फिल्मला आम्ही परवानगी देणार नाही." हा प्रचंड मोठा मोठा नामदेव ढसाळ साहेबांचा अपमान आहे, समस्त आंबेडकरी समाजाचा अपमान आहे. आणि नामदेव ढसाळ साहेबांच्या ज्या लिखाण आहे, जे दलित साहित्य आहे, जगभरात प्रसिद्ध आहे, जगभरामध्ये त्यांचा सन्मान केला जातो. परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये त्यांनी जन्म घेतला, ज्या महाराष्ट्राच्या जातीवाद्याच्या विरोधामध्ये त्यांनी आपलं लिखाण सुरू केलं, एक जातीवाद्यांना सुरुंग लावण्याचं काम केलं, त्या देशामध्ये, त्याच महाराष्ट्रामध्ये आज त्यांना म्हटलं जातं की कोण नामदेव नामदेव ढसाळ? या सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, कडक शासन करावे ही आमची मागणी आहे. अन्यथा सेन्सॉर बोर्डाच्या कार्यालयाचं एकही काच आम्ही ठेवणार नाही. पूर्ण सेन्सॉर बोर्ड नेस्तनाबूत करून टाकू. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, आपण कडक शासन कराल, यांच्यावर कारवाई कराल ही अपेक्षा करतो. अन्यथा तुम्हालाही मुख्यमंत्री साहेब, तुमच्याही मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि आम्ही त्या मागणीसाठी आंदोलन करू. लवकरात लवकर आपण या सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यावर कारवाई करा आणि ही अपेक्षा आमच्या तुमच्याकडून आहे. जय भीम, जय भारत.